VIDARBHA Live News. Bodhgaya महाविहार मुक्ती आंदोलन नववा दिवस. अखिल भारतीय भिक्षू संघाच्या वतीने बिहार येथे सुरू असलेल्या बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ यवतमाळातील आंदोलनाच्या नवव्या दिवशी बौद्ध संस्कार संघ यवतमाळ यांच्या वतीने भिक्षू संघाच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आले. विश्वास बडवाईक विचार मांडत असताना म्हणाले,
बारह फरवरी दो हज़ार पच्चीस से महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन भिक्षु संघ के नेतृत्व में बिहार में चालू है, शुरू है. ये जो मुक्ति आंदोलन का कारवां है, दिन ब दिन बढ़ते जा रहा है और बाहर के देशों के भिक्षु संघ भी यहाँ वहाँ पर आ रहे हैं और अनशन पर अनशन पर बैठ रहे हैं. तो ये जो कारवां है, ये कारवां बढ़ते जाएगा और जब तक बढ़ते जाएगा, ये हमारा जो महाबोधि विहार है, हमें जब तक मिलता नहीं तब तक ये आंदोलन चलते रहेगा और हम भी यवतमाल के अंदर ये आंदोलन जो है, ये आंदोलन चलाते रहेंगे, चाहे कुछ भी हो जाए. ये महाबोधि विहार जो है वो हमें मिलना है, मिलना है, मिलना है.
महाबोधी विहार मुक्त होण्यासाठी अखिल भारतीय बौद्ध संघाच्या वतीने, भिक्षू संघाच्या वतीने, भारतातील सर्व बौद्ध जनांच्या वतीने एक आंदोलन छेडण्यात येत आहे. त्या आंदोलनाचा धर्तीवर यवतमाळात सुद्धा एक आंदोलन उभं केलं गेलं. पाच तारखेपासून सतत हे आंदोलन सुरू आहे, जेणेकरून या इथला मेसेज, इथला संदेश माननीय राष्ट्रपती महोदय यांना पोहोचला पाहिजे. या संबंधाने हे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा आजचा नववा दिवस. यवतमाळ येथील भिक्षू संघाचे प्रमुख भदंत राहुल इथे उपस्थित आहे. मी त्यांना विचारणा करतो की आजच्या या नवव्या दिवशी आपण काय विचार आपले ठेवणार आहात.
बाबा बुद्धाय, जय भीम, सर्वांना जय भीम. आज हे नवं आंदोलन आहे.
आणि या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारची अशांतता न होता शांतचित्ताने आपले आंदोलन चालू आहे. कोणाला त्रास न होता आपण या भगवान बुद्धांचे मैत्री सांगितली, त्या मैत्रीच्या बलाने आपण आज इथे बसलेलो आहे. महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे यासाठी सर्वांची अशी अपेक्षा.
यवतमाळ येथे आज या नवव्या दिवशी ते प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला इथे उपस्थित झालेत. बोधी अशोक सरस्वती बौद्ध, मी त्यांना विचारणा करतो की या आंदोलनाच्या संबंधाने त्यांचं मत काय असणार आहे.
हे आंदोलन न्यायाचं आंदोलन आहे, न्यायासाठी उभं केलेलं हे आंदोलन आहे. आम्ही कोणाचेही हक्क आम्हाला द्या असं म्हणणारं हे आंदोलन नाही. महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांचं आहे. बौद्धांच्या विहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्याच जवळ पाहिजे. मुसलमानांच्या मशिदीचं व्यवस्थापन मुसलमानांजवळ आहे, ख्रिश्चनांच्या चर्चेचं व्यवस्थापन पादरींजवळ आहे, हिंदूंच्या मठाचं व्यवस्थापन त्यांच्या शंकराचार्याजवळ आहे. मग महाबोधी विहाराचं व्यवस्थापन बौद्धांजवळ का नको? विहार मुक्त, महाबोधी बुद्ध विहार मुक्त, ब्राह्मणांच्या कब्जातून महाबोधी बुद्ध विहार मुक्त, महाबोधी बुद्ध विहार आमच्या हक्काचा, महाबोधी बुद्ध विहार आमच्या हक्काचा.
बौद्ध संस्कार संघाचे शिष्टमंडळ यवतमाळचे जिल्हाधिकारी यांना भेटले. त्यांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन सादर करण्यात आले. धरणे आंदोलनकर्ते आचार्य विश्वास बडवाईक, चंदा बडवाईक, अरुण डोले, जीवन भोवते, रामभाऊ वाघमारे, जानकुबाई खडसे, दमयंती बहादुरे खास नागपूर येथून आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आलेले प्रमुख अतिथी अशोक सरस्वती बौद्ध व त्यांचे सहकारी, तर आंदोलनाचे संयोजक युवराज मेश्राम, सुभाष डोंगरे, उमेश मेश्राम, धर्मराज गणवीर, वंदना उरकुडे, शिला मेश्राम, शोभा भैसारे, वंदना गणवीर, विद्या संजय भक्त, मनोरमा भक्त, रितेश मून, आनंद भक्त, उर्मिला गजभिये, कैलास बोरकर, कविता नागदिवे, मंगला धवणे, ॲडव्होकेट कांबळे, रमा सोनटक्के, माया मेश्राम, देवका भोंगाडे, विष्णू भितकर, गोविंद मेश्राम, मंगल मेश्राम, अभिषेक गायकवाड, सीमा वासनिक, रूपवंती बेलखेडे, मीना मेश्राम, प्रेमा खोबरागडे, जयंत खोबरागडे, मुरलीधर बडवाईक इत्यादी बौद्ध बांधव मोठ्या संख्येने धरणे आंदोलनाला उपस्थित होते. या सर्वांची एकच मागणी होती, बुद्धगयेचे महाविहार हे ब्राह्मण मुक्त झाले पाहिजे.